राम राम भावानो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना गाव
मी गावठी नाही.
gavthi shankar nana यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे.
<laughs>
तर भावांनो बहिणीनो, असं वावरात आलोय, कांदे खुरपू राहिलो. तुम्हाला तर काल सांगितलंच ना, ती एकटीच खुरपू राहिली. काय दिवस काय आहे माहिती आहे ना तुम्हाला सगळे. हां, तर आता गेलो, सकाळपासून आलो होतो. ती खुरपी ती आणि मी तिच्यापाशी बसलेलो होतो. खुरपी ते म्हणजे कळतं ना तुम्हाला?
गवत काढत होते, गवत.
हां, काही ठिकाणी खुरपणी म्हणते, काही ठिकाणी निंदायचं म्हणते.
हा.
अशी आमची ती खुरपणी बिरपणी चालू होती.
हम्म.
भूक लागली आणि मग तिला म्हणलं चाल मग आता काय करतो, वावरात जाऊन आपलं घरी जाऊन भाकर घेऊन येतो आपल्याला. हा बा काय काय आणलेलं आहे माहिती आहे का? हा बा शेपूची भाजी आणली आणि कालच्याच उरलेल्या पोळ्या आणल्या पुरणाच्या, आणि हे अजून काय रे कुरड्या आहे आणि थोडं हे भजी
पाठीवरच आलेलं.
भजी बिजी आहे थोडेफार, आणि एवढंच आहे भाऊ, काहीच नाही जेवायला. हे सारे याच्यात डब्यात हे आलो घेऊन भाकर. तिथं घरी भाकर बांधून द्यायला सुद्धा कोणी नव्हतं, त्या माझ्या हाताने बांधून आणली.
तुम्ही कस काय आणली बांधून मग अशी?
मग काय करू, कोण देईन मग?
बरं झालं आणली.
पोरं शाळेत गेली, घरी कोण आहे मग?
हम्म हम्म.
हम्म अक्कानं सुद्धा भाकर बांधून नाही दिली मला, अक्कानं सुद्धा भाकर बांधून नाही दिली.
हम्म. अहो मग बरोबर आहे ना.
म्हणतं ते म्हण आहे ना हो एक, का घराचे घर फिरलं का घराचे वाशे सुद्धा फिरते.
हम्म. वाशे.
एकदम बरोबर तसंच झालं आमचं वालं.
बरोबर आहे बरं का भावानं बहिणी. हम्म.
म्हणजे अख्खी परिस्थिती आमच्या विरोधात गेली, सगळं सगळं आमच्या विरोधात गेलं. दादा नाही, भाऊ नाही, वहिनी नाही, कोणीच नाही. आता भाऊ आणि वहिनी तर समजा पहिल्यापासूनच सेपरेट राहत होते, त्यांचा नाही विषय बरं का, पण दादा ना अक्का
मग आता काय करता? हा. त्यांनी एवढं नव्हतं हे तोडून टाकायला पाहिजे.
हम्म अजिबात नाही. अहो घास नरड्याच्या खाली जात नाही माहिती आहे का?
हम्म.
हे काल पूर्ण जे पोळ्या आहे का बा तशाच पडलेले, तेच घेऊन आलो मी.
मग आज स्वयंपाकच केला नाही ना आज मग.
सकाळी स्वयंपाकच केला नाही.
मग काय करणार तरी, आले खुरपायला मरणाचं वावरात गवत झालं.
ते म्हणले आता का तुम्हाला देतो म्हणे हे वावर, कांद्याचं वावर आहे का, एक एकर भरे तेवढे कांदे पेरलेले, ते वावर तुम्हाला देतो म्हणे, तेवढं गबळ काढा. आता त्या मकाच्या वावरावाने नाही केलं म्हणजे बरं झालं.
अहो नाही करणार दादा, नाही करायची.
मला कोणावरच भरोसा राहिला नाही आता.
अहो नाही करणार. का
माझा विश्वास तुला लय पुळका आहे.
ठेवा.
आणि हा बा तुम्हाला खरं सांगतो, हिच्या भावाला म्हणलं मी, त्याचा फोन आला मला दोन दिवस झाले तेव्हा, हिच्या भावाचा फोन आला, मी त्याला म्हणलं का रे गणू, आम्हाला एक म्हणलं एक सात आठ दहा हजार रुपये तरी दे म्हणलं, म्हणजे दोन तीन बाया घेतो रोजाना आणि तेवढं खुरपून काढितो.
हं.
तो मला काय म्हणला माहिती आहे का, तो म्हणे पहिले पैसे दिले का म्हणे.
मग आता भावा बहिणीनं तुम्हीच सांगा, पहिले पैसे यांनी दिले नाही त्याच्यावाले, तू दुसऱ्यांदा कस काय पैसे देईन बरं सांगा बरं, कमेंट मध्ये नक्की सांगा. आता असं जर तुम्ही एखाद्या भावानं माझ्या मेवणीकडून पैसे घेतलेले पहिलेच आणि परत तुम्ही ते पहिले नाही दिले आणि परत दुसऱ्यांदा पैसेच मागू राहिले, मग कस काय देईन बरं तुमचा मेवना पैसे सांगा बरं तुम्ही.
अरे पण मग बहिणीची परिस्थिती काय आहे हे पाहून तर माणूस मदत करतं ना, बहिणीला मदत करतं का नाही?
अहो हा
हम्म
आता तुमचे सगळेच आपलं म्हणतं काय म्हणतं ना, दादा फिरले भाऊ फिरले साऱ्या फिरल्यावरच झालं, मग गमत मग आता काय करणार आहे तुम्ही?
म्हणजे तो भाऊ सुद्धा फिरला आणि मा भाऊ तर जाऊन दे समजा पहिला सेपरेट राहतो, माझे आईबाप फिरले आणि तो भाऊ बी फिरला.
मग आता मी तरी काय करणार आहे? पहिले दिले नाही मला बोलायला काही राहायचंच नाही आहे का मला बोलायला?
अरे पहिले पण मग समजा एकत्रित घेतलेले होते ना ते पैसे, अक्का दादा आपण सगळे एकत्र राहत होतो तेव्हा घेतलेले पैसे होते, तेव्हा वावर होतं, गाया बिया होत्या.
हा
हा
मग दादा सांगा ना त्याच्यावर पैसे द्यायचे.
हा ना मग काय आता दादा कसं काय देते त्याचे पैसे?
हा
आता त्याचे पैसे आपणच द्यायचे आता कसे तरी.
मग आपल्याला काही दिलंच नाही, मग कसं काय द्यायचे पैसे? हा
मग आता जेवढी लोक आणि सगळ्यात महत्वाचं जेवढे लोकांचे देणं घेणं होतं का काही ते सगळं देणं माझ्याकडे आलं आणि घेणं जेवढं होतं का ते सगळं दादाने घेतलं.
मग आता त्यांना सांगा.
किराणा दुकानदाराचे पैसे सुद्धा मला दादा म्हणे तू देऊन टाक म्हणे.
अहो सगळं खरं आहे, मग दादाला म्हणा मी द्यायला देतो, मग तुम्ही ते गणूचे देऊन टाका ना म्हणा. मग
नाही नाही घेतलेले नाही देणार ना, फक्त ज्यांना घ्यायचे यांच्याकडून.
अहो आपल्याकडून त्यांना घ्यायचे त्यांचे द्यायचे का आपण?
हा
असं कसं, असं नाही जमणार दादाला म्हणा. हं मी दादाला म्हणून काही का देऊन टाका म्हणा तेवढे गणूचे पैसे तुम्ही, बाकीचे देऊ म्हणा मग आम्ही, असं सांगत दादाला.
पहा असं परिस्थिती आहे. हम्म तू जेव तू जेव.
हा अहो मला भूक लागली, अहो लय टाईम झाला ना मला. हं भूक लागली या भावा बहिणीनं कुडाई खायला, वाताडेल कुडाई वाताडेल.
हम्म <laughs> हा परिस्थितीच वातरडी मै वाली आता.
हं
अहो बिराड उघड्यावर पडलेलं आहे माझं घरी, बिराड उघड्यावर पडलंय, अवघड आहे परिस्थिती, फार बिकट आहे. सकाळी एका भावाचा फोन आला, ते म्हणे नाना भाऊ जशी तुमची परिस्थिती झाली का सेम माझी अशीच परिस्थिती झाली.
हा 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 का,
हम्म पण आता ते कसं आहे, भावना त्यांच्या पण भावानी त्यांना दान दिला.
म्हणजे त्यांना पण भावाला ते हा का, बरं
हम्म आणि तुम्ही पाहत होते याच्या आधी व्हिडिओत मी सांगत होतो आणि तुम्ही बघितलेलं पण आहे का माझा आईबापात किती जीव होता.
हा
हम्म म्हणजे माझा अजून जीव आहे. आई बिचारी आपल्याला काही जास्त बोलली नाही बरं का, पण बापाने आपला पूर्ण पान उतारा केला पूर्ण, जे ते बरं आहे आता. म्हणजे कुणीच नाही, पाहुणा रावळ सुद्धा बाजू घ्यायला तयार नाही माझी आता.
पाहुणं.
पाहुण्या राव कस काय बाजू घ्यायची तयार नाही, तुमचीच बाजू घ्या त्या.
अरे मग मग वेळच बदलली ना.
अहो तुमची मग पाहुण्या राव बाजू घ्या त्या, पण तुम्ही जर पाहुणे कोण अगोदरचेच पैसे दिले नाही, पाहुण्या डबल पैसे मागू राहिले, कस काय पाहुण्या देईन मग सांगा ना तुम्ही.
अरे पाहुणे रावळेनी निदान मग पाहायला पाहिजे होतं ना.
हा
मग समजा या पाहुण्याची परिस्थिती आता थोडी नादान झाली बुवा, हा चांगल्या चालत्या गाडीची कानखेळ काढून घेतली, मग आता ते गाडीचं सगळं व्यवस्थितच होऊन द्यायला पाहिजे होतं का नाही?
अहो हा
हम्म पण आता काय जाऊ द्या हवा, हेही दिवस जातील, हे दिवस जातील.
पहिन बाई म्हणून मी माझ्या भावाला नका लई नवऱ्या करू.
नाही देणार, नाही देणार, कोणीच नाही देणार.
हा पहिन म्हणून.
आता आपण कष्टाना करणार आणि कष्टाना कमवून दाखवणार. मी आता एवढा पाय दुखतो माझावाला.
हा
मी माझा एक जोड जोडीदार आहे, त्याला म्हणलं हो गावाला पाणी भरायला तरी बोलव मला, तेवढे शे दोनशे रुपये रोज भेटन म्हणलं, दोन तीनशे रुपये रोज मला त्या रोजानं येतो, गावाला पाणी भरायला येतो म्हणलं.
हा मग कधी जाणार आहे
आता दोन तीन दिवसाना मंगळवारपासून
दिवसाच्या लाईफ मध्ये का?
मग काय आता दिवसाच्या लाईटमध्ये जातो त्याच्याकडे पाणी भरायला.
बरं
बेकार परिस्थिती, खूप बेकार
तो मग काय आता.
आर्थिक परिस्थितीत मी इतका जाम झालो आता, तुम्हाला काय सांगावं.
अहो मग त्यांच्याकडून काही घेतलेले आता, काल काल कोणाकडून पैसे घेतले तुम्ही?
काल दादाने दिले होते ना किराणा, ते बी कसे दिले हां त्यांनी.
मग दहा पैसे कसे?
मी म्हणलं दादा पैसे द्या, किराणा आणायचा आहे म्हणलं, तर मला म्हणे पैसे नाही देणार तो हातात, तू लबाडे म्हणे मला म्हणे.
हं हं हं
तू एक म्हणे एक काम कर, तिथं किराणा दुकानात जाय, तिथं किराणा घे आणि तिथून मला फोन कर, मग मी येतो आणि त्याचे पैसे देतो.
हं हं म्हणजे असं दिलं का?
हा तुम्हाला काय वाटलं, इथं नाही दिले, माझ्या हातात पैसे नाही दिले त्यांनी.
अरे देवा, मला वाटलं इकडं दिलं ते घरी काय. अरे देवा,
भावानो इतकी बेकार परिस्थिती माझी आता, त्याला शब्दच नाही सुचत आता सध्या.
जाऊ द्या म्हणून पाहते आता गणूला.
काय नाही तो भाऊ काय नाही, कोणीच काय नाही, कोणी कामं नाही येणार आपल्याला,
अहो मी सांगत त्या त्याला आम्हाला दादा नाही ना कांद्याचं वावर दिलं, मग कांदे निवसतो दी बो म्हणा दहा पंधरा हजार रुपये आमचे जसे सुरळीत लागस तर पाहते म्हणून म्हणून पाहायला काय आता परिस्थितीला काय लाज नाही.
नाही देणार. मी सांगतो ना तुला देणार नाही म्हणून. काय नको म्हणू, कायला शब्द वायाला घाली ती आपली.
हम्म
मी कामाला जातो आता, कामाला जाईन पण करूनच दाखीना.
हम्म बरं बरं.
पहा भावानो बहिणीनो, अशी परिस्थिती कोणावरच येऊ नये, एवढी बिकट अजिबात नाही.